त्यांच्या निवासाचं पवित्र स्थान जेजुरी आणि याच पवित्र परिसरात इंग्रजाला सळो की पळो करून सोडणारे आणि देशातील पहिले आद्य क्रांतिकारक, बहुजन समाजाचं दैवत राजे उमाजी नाईक यांचं कार्य बहरलं. त्यांचा जन्म सुद्धा याच भागात किंवा या भूमीत झाला. हा दुग्ध शर्करा योग आहे आणि राजे उमाजी नाईकाच्या नावाने या ठिकाणी जे प्रस्तावित विमानतळ आहे त्या विमानतळाला राजे उमाजी नाईक यांचं नाव देण्यात यावं ही मागणी जय मल्हार क्रांती संघटना करते. हा स्निग्ध शर्करा योग आहे आणि आपल्या सर्वांचे नेते, वंचित बहुजनाचं आशास्थान आदरणीय दौलत नाना शितोळे यांनी ही जी मागणी केली आहे ती राज्य शासन लवकर मान्य करेल आणि केंद्र शासनाकडून मान्यता घेऊन ती यशस्वी होईल असा मला सार्थ विश्वास आहे. आणि या मागणीला वंजारी महासंघाचा पाठिंबा घोषित करून मी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद खाडे सर. यानंतर.